Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ ते पांढरकवडा वणी या महत्त्वाच्या हायवे मार्गावरील मोहदा, मेटीखेडा व किन्हाळा परिसरात मोठमोठे खड्डे पडल्याने वाहतूक सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. मोहदा येथील हिंदुस्थान व राजस्थानी ढाब्याजवळील रस्त्याची अवस्था तर विशेषतः बिकट झाली आहे. अपघाताची शक्यता त्या ठिकाणी अधिक वाढली आहे. सदर मार्गावर दररोज हजारो वाहने धावतात, त्यात अवजड वाहनांचा समावेश आहे व आठवडाभरापूर्वी झालेल्या संततधार पावसामुळे रस्त्यावरील डांबरी पृष्ठभाग वाहून गेला असून मेटीखेडा ते मोहदा या सुमारे 5 किलोमीटरच्या पट्ट्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे दुचाकीस्वार व लहान वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. यापूर्वी असे अपघात घडले आहेत. मागील वर्षी याच मार्गावर केवळ एका आठवड्यात 3 मोठे अपघात घडले होते. त्यात निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने अद्याप प्रभावी उपाययोजना केलेली नाही. खड्डे बुजवण्यासाठी विभागाला एखाद्याचा मृत्यू झाला की जाग येणार का, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. कंत्राटदाराच्या निकृष्ट कामामुळे प्रश्नचिन्ह. काही महिन्यांपूर्वी खड्डे बुजवण्याचे काम कंत्राटदाराकडून करण्यात आले होते, मात्र ते केवळ लिपापोती स्वरूपाच्या असल्याने काही दिवसातच रस्ता पुन्हा उघडला. दर्जेदार काम केले असले तर आजही परिस्थिती उद्भवली नसती, असा आरोप होत आहे. सिमेंट रस्त्याची घोषणा मात्र काम लांबणीवर. यवतमाळ ते मोहदा दरम्यान सिमेंट रस्ता मंजूर झाल्याची माहिती आहे, पण हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आणखी 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागणार असल्याचे सांगितले जात आहे. तोपर्यंत विद्यमान खड्डेमय रस्त्यावरून नागरिकांचे जीव धोक्यात राहणार आहेत. त्वरित उपाययोजनेची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या मार्गावरील खड्डे बुजवावेत, तसेच दर्जेदार काम करून रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.